आज या ठिकाणी मोहोळ तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी जे जन आंदोलन चालू आहे, त्या जन आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाच्या बहुजनाचे हृदय सम्राट आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब हे करत आहेत. हे करत असताना गोपीचंद पडळकर साहेब हे दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी काल इंदापूरमध्ये त्यांना भेटण्यासाठी गेले असता काही समाजकंटकांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मला त्या समाजकंटकांना एवढं सांगायचं आहे की बहुजनासाठी नेतृत्व करणारा हा बहुजनांचा हृदय सम्राट सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब हे सर्वसामान्याचं, गोरगरिबाचं, शेतकऱ्यांचं नेतृत्व आहे. अशा माणसावर जाणून बुजून हल्ला करणं हे वास्तविक पाहता हे न्यायाला धरून नाही. म्हणून आज या ठिकाणी मोहोळ तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं ज्या समाजकंटकांनी आदरणीय गोपीचंद पडळकरावर हल्ला केला त्यांना त्वरित अटक होऊन खऱ्या अर्थानं समाजाला न्याय मिळावा अशी आमची भावना आहे. आणि हा सकल धनगर समाज त्या समाजकंटकाचा या ठिकाणी निषेध करून सन्माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी इथं जमलेला आहे. परत एकदा ज्यांनी हल्ला केला त्या समाजकंटकाचा मी मोहोळ तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.